Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय वाणिज्य शाखा म्हणजे कॉमर्स या शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक आठ व्यवस्थापनाची ओळख या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला आहे म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे प्रश्नांची उत्तरं तुमच्या लक्षात येतील. या प्रकरणावर एकूण आठ प्रश्न आहेत. आठ प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही म्हणून मी त्याचे चार भाग केलेत. प्रत्येक भागात दोन दोन प्रश्न सोडवलेले आहेत. पहिल्या तीन भागात सहा प्रश्न सोडवलेत. ते व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही क्रमाने पहा. आज आपण चौथ्या भागामध्ये सातवा आणि आठवा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा. एक, व्यवस्थापनाची व्याख्या सांगून वैशिष्ट्ये स्पष्ट करा. दोन, व्यवस्थापन एक शास्त्र कसे आहे ते स्पष्ट करा. तीन, व्यवस्थापन व कला यातील संबंध स्पष्ट करा. चार, व्यवस्थापनाचे महत्त्व स्पष्ट करा. पाच, व्यवस्थापन व पेशा यातील सारखेपणा स्पष्ट करा. सहा, कनिष्ठ स्तरीय व्यवस्थापनाची कार्ये स्पष्ट करा. या प्रश्नांची उत्तरं आपण पाहूया. आता पहा, सातव्या आणि आठव्या प्रश्नात काही प्रश्न सारखे आहेत, त्याची उत्तरं सारखी आहेत म्हणून मी त्याची आठव्या प्रश्नात उत्तरं घेतलेली आहेत. पहिला प्रश्न आहे, व्यवस्थापनाची व्याख्या सांगून वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल याच व्हिडिओमध्ये. आठव्या प्रश्नातला पहिला प्रश्न आणि हा सारखाच आहे. दोन, व्यवस्थापन एक शास्त्र कसे आहे ते स्पष्ट करा. याचं पण उत्तर आहे आठव्या प्रश्नामधला दुसरा प्रश्न, त्यातलं बचं उत्तर आहे इथे लिहायचं. आणि तिसऱ्या याच्यामध्ये व्यवस्थापन व कला यातील संबंध स्पष्ट करा. या प्रश्नाचं उत्तर देखील आठवा प्रश्न आहे, त्यातल्या दुसऱ्या प्रश्नाचं अचं उत्तर तुम्ही इथे लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक चौथा, व्यवस्थापनाचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, व्यवस्थापनाचे महत्त्व पुढीलप्रमाणे विशद करता येईल. एक, उद्देशाची पूर्तता करण्यास मदत करणे. संघटनेची ठरलेली उद्दिष्टे गाठण्यासाठी प्रत्येक व्यवसाय संघटनेतील कर्मचाऱ्यांचा समूह सोपवलेली कार्य करीत असतो. संघटनेतील विविध घटकांमध्ये एकोपा व सहकार्य निर्माण करण्यासाठी योग्य व कार्यक्षम व्यवस्थापन प्रयत्न करीत असते. व्यवस्थापन हे कर्मचाऱ्यांमध्ये सांघिक भावना निर्माण करते, त्यामुळे संघटनेस आपल्या ठरवलेल्या ध्येयांची पूर्तता करता येणे शक्य होते. दोन, उपलब्ध साधनसामग्रीचा पर्याप्त उपयोग करणे. सक्षम व योग्य व्यवस्थापन हे संघटनेतील उपलब्ध साधनसामग्रीचा पर्याप्त वापर करते. साधनांचा पर्याप्त वापर म्हणजे साधनांचा अतिजादा वापर किंवा अत्यंत कमी वापर करणे नव्हे.
मात्र त्याचा पूर्ण वापर करणे गरजेचे असते. साधनसामुग्रीचे योग्य वाटप करणे व योग्य व्यक्तीकडे योग्य काम सोपवणे यामुळे साधनांचा अपव्यय होत नाही, ती वाया जात नाहीत. परिणामी उत्पादन खर्च कमी होतो व उत्पादकता वाढते. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त दर्जेदार उत्पादन हे संघटनेच्या अंतिम ध्येयापैकी एक ध्येय आहे. हे ध्येय उपलब्ध साधनसामग्रीचा पर्याप्त वापर करून गाठता येते. क्रमांक तीन, सेवक वर्गास प्रेरणा. सेवक वर्गाला उत्तेजन अथवा प्रेरणा देण्यासाठी प्रभावी आणि गतिशील व्यवस्थापन हे एक साधन आहे. सेवक वर्गास कामामध्ये सर्वस्व झोकून देण्यासाठी अभिप्रेरित करण्याचे कार्य व्यवस्थापन करते. कर्मचारी व अधिकारी वर्गाने गंभीरपणे सोपवलेली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी व दिलेल्या अधिकारांचा योग्य वापर करण्यासाठी व्यवस्थापनाने त्यांना भौतिक व मानसिक प्रोत्साहन देणे अपेक्षित असते. जास्त वेतन, उच्च दरा उच्च पदावर बढती, बोनस इत्यादींसारखे मोबदले देऊन कर्मचाऱ्यांना कार्यप्रवृत्त करता येते. चार, संघटनेस स्थैर्य प्राप्त होते. कोणत्याही प्रकारच्या संघटनेची स्थापना व स्थैर्य या गोष्टी व्यवस्थापनावर अवलंबून असतात. चांगले व नियोजनपूर्वक व्यवस्थापन सुदृढ व बळकट संघटनेची स्थापना करण्यास मदत करते. त्यासाठी व्यवस्थापन तत्वाचा प्रभावी वापर केला जातो. पाच, कार्यामध्ये समन्वय. सुयोग्य समन्वय साधने हे व्यवस्थापनाचे महत्त्वाचे कार्य असते. वेगवेगळ्या घटकांमध्ये म्हणजेच वेगवेगळे विभाग, त्यांचे अधिकारी, कर्मचारी यांच्यामध्ये ध्येयपूर्तीसाठी समन्वय साधणे आवश्यक असते. व्यवस्थापन या सर्व घटकांमध्ये समन्वय साधण्याचे काम करते. त्याचा चांगला परिणाम मिळतो. क्रमांक सहा, आर्थिक विकासास मदत करणे. साधनसंपत्ती किती कार्यक्षमतेने वापरली जाते यावर देशाचा आर्थिक विकास अवलंबून असतो. कार्यक्षम व्यवस्थापन साधनसंपत्तीचा इष्टप इष्टतम वापर करते. त्यामुळे व्यवसायात प्रभावीपणा व कार्यक्षमता वाढते. परिणामी रोजगाराची संधी निर्माण करण्यास मदत होते. तसेच संघटनांचे उत्पादन वाढून स्थूल देशीय उत्पादित वस्तू मूल्यात वाढ होते आणि पर्यायाने देशाचा विकास होतो. अशा रीतीने देशाच्या प्रगतीमध्ये व्यवस्थापन महत्त्वाची भूमिका बजावते. प्रश्न सात क्रमांक आहे, सामाजिक जबाबदारी फलद्रूप करणे. आधुनिक व्यवस्थापनाला सेवक, ग्राहक, भागधारक, गुंतवणूकदार, सरकार, समाज या सर्वाप्रती असलेल्या आपल्या सामाजिक जबाबदारीची जाणीव असते. व्यवस्थापन या सर्व हितसंबंधी समूहांना समाधानी ठेवण्याचा प्रयत्न करते. ग्राहकांना रास्त किमतीत वस्तू उपलब्ध करून देणे, कामगारांना रास्त वेतन देणे, वाजवी दराने भागधारकांना लाभांश देणे, करांचा भरणा वेळेवर करणे, तसेच सामाजिक कल्याण कार्यक्रमामध्ये देखील व्यवस्थापन सहभागी होते.
क्रमांक आठ, स्पर्धेला यशस्वीपणे तोंड देणे. आधुनिक काळामध्ये व्यवसाय संघटनेला वाढत्या स्पर्धेला सामोरे जावे लागते. प्रत्येक व्यवसाय संघटनेला राष्ट्रीय व जागतिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे लागते. त्यासाठी सुयोग्य नियोजन व व्यवस्थापनाची गरज असते. प्रश्न क्रमांक पाचवा, व्यवस्थापन व पेशा यातील सारखेपणा स्पष्ट करा. उत्तर, व्यवस्थापन व पेशा यामधील सारखेपणा पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येईल. एक, औपचारिक शिक्षण व प्रशिक्षण. व्यावसायिकाला विशिष्ट व्यवसाय करण्यासाठी औपचारिक शिक्षणाची व प्रशिक्षणाची गरज असते. आधुनिक काळात व्यवस्थापकांना विशिष्ट व्यवस्थापकीय औपचारिक शिक्षणाची गरज असते. देशामध्ये व्यवस्थापकीय शिक्षण व प्रशिक्षण देणाऱ्या अनेक संस्था आहेत. काही व्यापारी संस्था व्यवस्थापकांसाठी प्रशिक्षणाची अंतर्गत व्यवस्था करतात. दोन, आचारसंहिता. प्रत्येक व्यावसायिकाला व्यवसाय करताना त्याच्या व्यवसायाच्या आचारसंहितेचे तंतोतंत पालन करावेच लागते. उदाहरणार्थ, प्रत्येक वकिलाला बार कौन्सिल ऑफ इंडियाची आचारसंहिता पाळावी लागते. व्यवस्थापकाला मानवी वर्तनविषयक सर्वसाधारण नियमांचे व समाजमान्य रूढी व परंपरेचे पालन करावे लागते. तीन, नोंदणी. व्यावसायिकाला व्यवसाय सुरू करण्यापूर्वी संबंधित संस्थेकडे रीतसर नोंदणी करावी लागते. नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यावरच व्यवसाय प्रारंभ करता येतो. परंतु व्यवस्थापकाला विशिष्ट संस्थेकडे नोंदणी करणे आवश्यक नसले तरी वाणिज्य मंडळे, व्यापारी मंडळे यांचे सभासद होता येते. चार, प्रावीण्य. प्रत्येक व्यावसायिकाला आपल्या व्यवसायात प्रावीण्य प्राप्त करणे आवश्यक असते. प्रावीण्य औपचारिक शिक्षणातून व सततच्या सरावातून प्राप्त होते. व्यवस्थापकालाही व्यवस्थापनाच्या कार्यामध्ये यशस्वी होण्यासाठी विविध प्रकारची कौशल्ये व प्रावीण्य सरावातून व प्रशिक्षणातून प्राप्त करावी लागतात. प्रश्न क्रमांक सहा, कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाची कार्ये स्पष्ट करा. उत्तर, कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाची कार्ये पुढीलप्रमाणे विशद करता येईल. एक, मध्यम स्तर व्यवस्थापनाकडून मिळणाऱ्या सूचनांचे पालन करणे. मध्यम स्तर व्यवस्थापनाकडून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार व सूचनांप्रमाणे आपल्या हाताखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून कामे पूर्ण करून घेणे ही कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाची महत्त्वाची जबाबदारी असते. क्रमांक दोन, दुय्यम कर्मचाऱ्यांना कामे नेमून देणे. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाच्या हाताखाली अनेक कर्मचारी काम करीत असतात. त्यांच्याकडून कामे करून घेणे हे कौशल्याचे असते. म्हणून या कर्मचाऱ्यांना योग्य प्रकारे कामे नेमून देणे, त्यांच्या कामांच्या वेळेचे नियोजन करणे हे कार्य कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाला करावे लागते. तीन, हाताखालील कर्मचाऱ्यांना सूचना देणे व निर्देशन करणे. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाला आपल्या हाताखाली काम करणाऱ्या सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना योग्य वेळी योग्य पद्धतीने सूचना देणे व ठराविक काम पूर्ण करून घेण्याचे कार्य करावे लागते.
क्रमांक चार, कर्मचाऱ्यांना जरूर तिथे मार्गदर्शन करणे. कनिष्ठ स्तर व्यवस्थापन आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांना काम करीत असताना येणाऱ्या अडचणी व अडथळे कसे दूर करायचे, तसेच कारखान्यातील कामाच्या वेळी घ्यावयाची खबरदारी, सुरक्षितता यांची काळजी कशी घ्यावी यांच्यासंबंधी सल्ला देणे हे कार्य करते. सुरक्षा साधने व सुरक्षा उपाय वापरून कारखान्यातील अपघात कसे टाळावेत याचे मार्गदर्शन कनिष्ठ स्तर व्यवस्थापन देते. क्रमांक पाच, कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवणे व त्यांच्यातील वाद मिटवणे. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाला आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या समजावून घेऊन त्या मध्यम स्तर व्यवस्थापनापर्यंत पोहोचवाव्या लागतात. तसेच कर्मचाऱ्यांमध्ये आपापसात वादविवाद उत्पन्न झाल्यास कौशल्याने ते सोडवावे लागतात. क्रमांक सहा, यंत्रसामग्री, उपकरणे व हत्यारांची निगा राखणे. उत्पादन यंत्रणा व हत्यारे यावर कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाचे प्रत्यक्ष नियंत्रण असते. त्यामुळे यंत्राच्या देखभाली अभावी काम मध्येच थांबू नये म्हणून यंत्राची दुरुस्ती व नियमित देखभाल करणे व सर्व यंत्रसामग्री सतत कार्यरत राहील याची काळजी घेणे हे कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाला करावे लागते. सात, वस्तू व सेवांच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवणे. कनिष्ठ स्तर व्यवस्थापनाला आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांकडून सातत्यपूर्ण व दर्जेदार काम, गुणवत्तापूर्ण उत्पादन कार्य सुरळीतपणे चालू ठेवावे लागते. त्यासाठी कामगारांनी दर्जासंबंधीच्या मापकांवर कायम लक्ष ठेवणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक आठवा, शेवटच्या प्रकरणातील शेवटचा प्रश्न. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, ही सविस्तर उत्तरे लिहायची. एक, व्यवस्थापन म्हणजे काय? व्यवस्थापनाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. दोन, व्यवस्थापन कला, शास्त्र वा पेशा याची चर्चा करा. प्रश्न क्रमांक एक, सविस्तर उत्तर लिहायचे. व्यवस्थापन म्हणजे काय? व्यवस्थापनाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर अ, अर्थ. मॅनेज या क्रियापदाची उत्पत्ती लॅटिन भाषेतील मॅनुस या शब्दापासून झाली आहे व त्याचा अर्थ हात असा होतो आणि ॲग्री याचा अर्थ कृती अशा दोन शब्दांपासून मॅनेजमेंट हा शब्द तयार झालेला आहे, ज्याचा अर्थ काही कामे कार्यक्षमतेने हाताळणे होय. या संदर्भाप्रमाणे मॅनेजमेंट व्यवस्थापन म्हणजे इतरांकडून म्हणजेच लोकांकडून कामे करवून घेण्याची कला होय. व्यवस्थापन म्हणजे व्यवसायाच्या अनेक ध्येयांची पूर्तता करण्यासाठी विविध कार्यांना योग्य दिशा देणे अथवा त्यांचे संचालन करणे होय. काही तज्ज्ञांनी व्यवस्थापनाच्या पुढीलप्रमाणे व्याख्या केल्या आहेत. पहिली व्याख्या आहे मेरी पार्कर फॉलेट यांच्या मते इतरांकडून कामे करवून घेण्याची कला म्हणजे व्यवस्थापन होय. दोन, जॉर्ज टेरी यांच्या मते व्यवस्थापन ही एक प्रक्रिया असून त्यामध्ये नियोजन, संघटन, निर्देशन, उद्दिष्ट प्रस्थापित करणे आणि पूर्तता करण्यासाठी मनुष्यबळ आणि साधने यांचा समावेश होतो. या व्याख्यांमध्ये व्यवस्थापनाच्या वेगवेगळ्या कार्यांचा एकसंधपणा विचारात घेतला आहे.
ब. व्यवस्थापनाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. एक. व्यवस्थापन हे उद्दिष्टप्रधान असते. काही अपेक्षित किंवा इच्छित उद्दिष्टे साध्य झाली पाहिजेत हे व्यवस्थापनाने गृहीत धरलेले असते. जेव्हा ठरवलेले उद्दिष्ट साध्य केले जाते त्याला संघटनेचे यश म्हटले जाते. संघटनेचे यश हे तिने केलेल्या संसाधनांच्या योग्य व्यवस्थापनावर अवलंबून असते. उदाहरणार्थ नफा कमावण्यासाठी व्यवसाय करणे, उत्पादकतेत वाढ, उत्पादनाचा दर्जा सुधारणे इत्यादी ध्येय असू शकतात. ध्येये प्रथम निश्चित केली जातात व त्यानंतर व्यवस्थापन ती साध्य करण्यासाठी योग्य ते प्रयत्न करते. या अर्थाने व्यवस्थापन हे उद्दिष्टप्रधान आहे. दोन. व्यवस्थापन ही सामूहिक कृती आहे. इतरांकडून कामे करवून घेणे म्हणजे व्यवस्थापन होय. जेव्हा सामायिक उद्दिष्टांसाठी समूहाचे प्रयत्न असतात त्यावेळेस व्यवस्थापन गरजेचे असते. सामायिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी व्यवस्थापक हा समूहाच्या प्रयत्नांचे संचालन, नेतृत्व, सुसूत्रीकरण व नियंत्रण करतो. व्यवस्थापन ही सामूहिक कृती आहे. अशा कृती नेहमी व्यवस्थापकांच्या मार्गदर्शनाखाली व संचालनाद्वारे कर्मचाऱ्यांच्या समूहाकडून समूहांसाठी केल्या जातात. क्रमांक तीन. व्यवस्थापन हे अदृश्य स्वरूपात असते. व्यवस्थापनाचे कार्य भौतिकदृष्ट्या पाहणे शक्य नसते. एखाद्या वस्तूप्रमाणे व्यवस्थापन दिसत नसते, परंतु त्याचे अस्तित्व जाणवते. वेगवेगळ्या विभागातील सुव्यवस्थितपणा व समन्वय पाहिला की व्यवस्थापनाच्या अस्तित्वाची जाणीव होते. विक्री, नफा, उत्पादन, नावलौकिक यामध्ये झालेली वाढ, अपव्ययात घट, कर्मचारी व मालक यांच्यातील सलोख्याचे संबंध इत्यादी बाबींमुळे व्यवस्थापनातील यशाचे परीक्षण करणे शक्य होते. क्रमांक चार. व्यवस्थापन ही एक सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. व्यवस्थापन ही अव्याहत चालणारी प्रक्रिया आहे. ही सतत चालणारी अशी प्रक्रिया आहे की जी संघटनेला अखंडितपणे कार्यरत ठेवते. व्यवसायाचे कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी ते काम सुरळीत चालू ठेवण्यासाठी व त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी व्यवस्थापन आवश्यक आहे. ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. पाच. व्यवस्थापन हे परिस्थितीनुरूप असते. व्यवस्थापन ही संकल्पना निश्चितपणे काही तत्त्वे, तंत्रे व विशिष्ट सिद्धांतावर आधारलेली आहे. असे असले तरी संघटनेच्या गरजा लक्षात घेऊन उद्दिष्टे निश्चित केलेली असतात. ती उद्दिष्टे पूर्ण करताना समोर येणाऱ्या परिस्थितीनुसार उचित निर्णय घ्यावा लागतो. निर्णय घेताना प्रसंगाचा प्राधान्यक्रम व त्यावेळची स्थिती लक्षात घेतली जाते. तसेच प्रत्येक प्रसंगाचे स्वरूप लक्षात घेऊन त्याप्रमाणे त्या त्या प्रसंगावेळी व्यावसायिकांना व्यवस्थापन करावे लागते. म्हणजेच प्रसंगानुरूप व्यवस्थापन करणे व्यवसायात आवश्यक असते.
क्रमांक सहा, व्यवस्थापन हे सार्वत्रिक आहे. व्यवस्थापन हे सार्वत्रिक स्वरूपाचे असते. व्यवस्थापनाची तत्त्वे व सिद्धांत सर्व ठिकाणी व सर्व क्षेत्रात सारखेच लागू पडतात. जसे शासकीय प्रशासन, व्यवसाय संरक्षण, पेशा, रुग्णालये, शिक्षण, राजकारण, कुटुंब, सामाजिक उपक्रम इत्यादी. ही तत्त्वे लवचिक असून सर्व प्रकारच्या व्यवसाय संघटनांना सामावून घेण्यास मार्गदर्शक ठरतात. तसेच यामध्ये मानवी संसाधनांच्या प्रयत्नांचा समन्वय साधला जातो. क्रमांक सात, व्यवस्थापन हे गतिशील आहे. व्यवस्थापन हे स्थिर नसते, ते गतिशील असते. व्यवस्थापनात वेगवेगळ्या परिस्थिती, मानवी प्रयत्न, वेगवेगळे उपक्रम किंवा क्रिया यांना हाताळले जाते. व्यवस्थापनाला विभिन्न बदल स्वीकारून उद्दिष्टे साध्य करावी लागतात, जसे तांत्रिक बदल, सामाजिक आर्थिक बदल, पर्यावरणीय बदल व व्यवसाय पद्धतीतील बदल. टाईपरायटरच्या जागी संगणकाचा वापर, इलेक्ट्रॉनिक पद्धतीने आर्थिक व्यवहार करणे, ई फायलिंग इत्यादीवरून असे सिद्ध होते की व्यवस्थापन हे गतिशील आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, सविस्तर उत्तर लिहायचे. व्यवस्थापन कला, शास्त्र वा पेशा आहे याची चर्चा करा. उत्तर अ, व्यवस्थापन एक कला. व्यवस्थापन व कला यामधील संबंध पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येईल. एक, व्यक्तिगत कौशल्ये. व्यवस्थापन हे वैयक्तिक आणि व्यक्तिगत कौशल्य आहे. प्रत्येक व्यवस्थापकाला विभिन्न परिस्थिती व मनुष्यबळ हाताळावे लागते. तसेच साधनसामग्री संदर्भात समस्या सोडवाव्या लागतात. असे करताना व्यवस्थापकाला स्वतःची कार्यशैली वापरावी लागते. प्रत्येक व्यवस्थापकाची अशी कार्यशैली वेगळी वेगळी असते व त्याचे परिणामही भिन्न भिन्न असतात. दोन, सृजनशीलता. वेगवेगळ्या व्यक्ती निरनिराळ्या परिस्थितीत विविध प्रकारे वर्तन करतात. परिस्थिती हाताळण्यासाठी व्यवस्थापकांनी नवीन कल्पना व उपाययोजना पुढे आणल्या पाहिजेत. व्यवस्थापकाला नवनवीन कार्यपद्धतींचा वापर करून कामे करावी लागतात व उद्दिष्टे साध्य करावी लागतात. यासाठी व्यवस्थापनातील सद्यस्थिती व व्यवसाय पर्यावरण यांचा विचार करून नवनवीन कल्पना विकसित करणे आवश्यक असते. तीन, नियमित सराव. सरावानेच मनुष्य परिपूर्ण होतो ही सार्वत्रिक म्हण व्यवस्थापनालाही लागू आहे. इतर कलांप्रमाणे व्यवस्थापकीय कार्यक्षमता ही नियमित व सातत्यपूर्ण सरावाने विकसित होते. हरघडीला व्यवसायातील परिस्थिती बदलत असते. अशा बदलत्या परिस्थितीबाबत व्यवस्थापनाने कौशल्यपूर्ण कार्य केले पाहिजे. केवळ अनुभवाच्या जोरावरच व्यवस्थापक प्रश्न हाताळण्याच्या बाबतीत तरबेज किंवा एक्सपर्ट होतो. क्रमांक चार, वैयक्तिक क्षमता. कौशल्याप्रमाणेच प्रत्येक व्यक्तीच्या वैयक्तिक क्षमता भिन्न भिन्न असतात. व्यवस्थापक आपल्या कार्यामध्ये क्षमतांचा वापर करीत असतो. या क्षमतेमुळे व्यवस्थापक कामामध्ये सुसूत्रता आणू शकतो व इतरांना योग्य मार्गदर्शन करू शकतो, तसेच अपेक्षित ध्येय गाठू शकतो. अशा प्रकारे एखाद्या कलाकाराप्रमाणे कौशल्यपूर्णता व निर्मिती क्षमता व्यवस्थापकाकडे असते हे स्पष्ट होते.
ब. व्यवस्थापन एक शास्त्र. व्यवस्थापन व शास्त्र यामधील संबंध पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येईल. एक. ज्ञानाची पद्धतशीर मांडणी. व्यवस्थापन हे शास्त्राप्रमाणेच आहे. शास्त्रामध्ये काही नियम आणि तत्त्वे यांचा समावेश असतो. त्यात संघटित व सुव्यवस्थित ज्ञानाचा समुच्चय असतो. शास्त्रीय पद्धतीप्रमाणेच व्यवस्थापनात माहिती गोळा केली जाते आणि तपासली जाते. नंतर तिचे वर्गीकरण करून त्याच्यावरून अनुमाने काढली जातात. व्यवस्थापन तत्वांचा अभ्यास वेगवेगळ्या व्यवस्थापक विचारवंतांनी मांडलेल्या सिद्धांताद्वारे करता येतो. दोन. शास्त्रीय पद्धतीच्या निरीक्षणांचा वापर. शास्त्र हे शास्त्रीय निरीक्षणाचा वापर करून निष्कर्ष काढते. व्यवस्थापकही शास्त्रीय पद्धतींचा उपयोग करून माहितीचे संकलन करतो, त्याचे पृथक्करण करून निष्कर्ष काढतो. या निष्कर्षाच्या आधारे संघटनेत निर्णय घेतले जातात. तीन. कार्यकारण संबंध. शास्त्र कारण व परिमाण परिणामाच्या संबंधावर आधारित असते. व्यवस्थापन तत्त्वे सुद्धा स्पष्टपणे कार्यकारण संबंध निर्देशित करतात. उदाहरणार्थ, अभिप्रेरित कामगार हा अभिप्रेरणारहित कामगारापेक्षा जास्त उत्पादन करतो. असे जेव्हा व्यवस्थापनास कळते तेव्हा अभिप्रेरण आणि कार्यक्षमता यामधील कार्यकारण संबंध सिद्ध होतो. त्याचप्रमाणे कामगारांना निश्चित वेतन निश्चित दराने वेतन दिले तर उत्पादनात वाढ होते, परंतु उत्पादनाची गुणवत्ता ढासळते हे सिद्ध करता येते. चार. तत्वांची सार्वत्रिकता. विज्ञानाची तत्त्वे समान परिस्थितीमध्ये कोणत्याही ठिकाणी केव्हाही वापरता येतात, ज्याचा परिणाम सर्वत्र सारखाच असतो. याप्रमाणे व्यवस्थापनाची तत्त्वे सुद्धा सार्वत्रिक असतात, जी कोणत्याही नियम व परिस्थितीमध्ये वापरता येऊ शकतात. व्यवस्थापन या विषयात काही मूलभूत सिद्धांत आणि संकल्पना अशा असतात की ज्या व्यवसायातील वास्तव स्थितीमध्ये लागू पडतात. उदाहरणार्थ, विशेषीकरणाचे तत्व, श्रम विभागणी, आदेशातील एकवाक्यता, संचालनातील एकवाक्यता इत्यादी तत्त्वे सर्वत्र स्वीकृत झालेली आहेत. अशा रीतीने व्यवस्थापन हे एक शास्त्र आहे असे मानता येते. असे असले तरी व्यवस्थापन हे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र इत्यादींसारखे तंतोतंत शास्त्र नाही. हे ते एक तंतोतंतपणाचा अभाव असलेले शास्त्र आहे. व्यवस्थापन हे एक सामाजिक शास्त्र आहे. क. व्यवस्थापन एक व्यवसाय वा पेशा. व्यवस्थापन व पेशा यामधील संबंध पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येईल. एक. औपचारिक शिक्षण. एखाद्या मान्यताप्राप्त संस्थेकडून कमीत कमी औपचारिक शिक्षण पूर्ण केल्याची अट प्रत्येक पेशासाठी आवश्यक असते. उदाहरणार्थ, वकील होण्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कायद्याची पदवी आवश्यक असते, तर डॉक्टर होण्यासाठी औषधशास्त्रातील मान्यताप्राप्त पदवी आवश्यक असते. आता व्यवस्थापकाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करावी लागते. तसेच व्यवस्थापन संस्थेमधून औपचारिक शिक्षण घ्यावे लागते.
दोन, आचारसंहिता. प्रत्येक पेशासाठी व्यावसायिक संघटनांनी विहित केलेली आचारसंहिता असते आणि त्या आचारसंहितेचे पालन करणे त्या व्यावसायिक संघटनेच्या सर्व सभासदांना बंधनकारक असते. उदाहरणार्थ, व्यावसायिक सनदी लेखापालास भारतीय सनदी लेखापाल संस्थेने निश्चित केलेल्या आचारसंहितेचे पालन करावे लागते. परंतु व्यवस्थापकांसाठी अशी आचारसंहिता कोणत्याही संघटनेने तयार केलेली नाही. साधारणतः व्यवस्थापक प्रथा व परंपरेनुसार प्रचलित असलेल्या आचारसंहितेचे पालन करतात. क्रमांक तीन, प्रावीण्य. व्यावसायिकाकडे त्याच्या क्षेत्रातील कुशल ज्ञान आणि कौशल्य असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, वकिलाकडे विविध कायदे व कोर्ट निवाड्यांचे परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. व्यवस्थापकसुद्धा ज्ञानाचा व कौशल्याचा वापर करून योग्य सराव व करून प्रावीण्य प्राप्त करू शकतो. चार, नोंदणी. प्रत्येक व्यावसायिकाला आपला व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्या व्यवसायाच्या संबंधित नोंदणी कार्यालयात आपल्या व्यवसायाची नोंदणी करणे अनिवार्य असते. उदाहरणार्थ, वकिलाला बार कौन्सिल ऑफ इंडियाकडे आपली नोंदणी करून व्यवसाय सुरू करण्यासाठी सनद मिळवावी लागते. तसेच प्रत्येक पेशासाठी परवाना आवश्यक असतो अथवा मान्यताप्राप्त प्राधिकाऱ्याची परवानगी आवश्यक असते. उदाहरणार्थ, डॉक्टरला व्यवसाय करण्यासाठी मान्यताप्राप्त मेडिकल कौन्सिलच्या परवान्याची आवश्यकता असते. व्यवस्थापकांच्या नोंदणीसाठी कोणतीही संघटना नसल्यामुळे व्यवस्थापकांना नोंदणीची आवश्यकता नसते. परंतु व्यवस्थापक चेंबर ऑफ कॉमर्सकडे नोंदणी करून सभासदत्व घेऊ शकतात. पाच, प्रतिबंधित प्रवेश. कोणत्याही व्यवसायातील प्रवेश प्रतिबंधित असतो. एखाद्याला व्यवसायात प्रवेश करायचा असेल तर त्याला औपचारिक शिक्षण घ्यावे लागते. उदाहरणार्थ वकील, डॉक्टर इत्यादी. परंतु असला कोणताही निर्बंध व्यवस्थापन क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी नसतो. कोणत्याही व्यक्तीला व्यवस्थापन क्षेत्रात प्रवेश करता येतो. क्रमांक सहा, निष्कर्ष. वरील बाबी लक्षात घेता व्यवस्थापन हा पेशा आहे असे म्हणता येणार नाही. असे असले तरी व्यवस्थापनाकडे त्याच्या क्षेत्रातील निपुण किंवा एक्सपर्ट ज्ञान असणे आवश्यक असते. आधुनिक काळामध्ये विशिष्ट क्षेत्रात व्यवस्थापक प्रावीण्य प्राप्त करतात, जसे अर्थपुरवठा, उत्पादन, विपणन इत्यादी. व्यवस्थापन हा पेशा म्हणता येणार नाही, कारण पेशा असण्यासाठी जी आवश्यक वैशिष्ट्ये आहेत ती व्यवस्थापनामध्ये आढळत नाहीत. मात्र व्यवस्थापनाकडे कंपनीचे कामकाज करीत असताना व्यावसायिक दृष्टिकोन असतो असे मात्र निश्चित म्हणता येईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.